नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन. मौजे बेलवंडी येथील महाराष्ट्र शासनाच्या चाळीस आर जागेवर आदिवासी पारधी समाजासाठी सांस्कृतिक भवनासाठी अंतिम मंजुरी प्रस्ताव मंत्रालयात असून बेलवंडी ग्रामपंचायतने जाणून बुजून बेलवंडी पोलीस स्टेशनसाठी प्रस्ताव तयार केला असून तो तात्काळ रद्द करण्याची मागणी. अहमदनगर मौजे बेलवंडी स्टेशन तालुका श्रीगोंदा येथील गट नंबर चारशे एकावन्न मधील चाळीस आर हे क्षेत्र महाराष्ट्र शासनाचे असून त्या जागेमध्ये आदिवासी पारधी समाजासाठी सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी जागा मिळावी याबाबत मुंबई मंत्रालय येथे प्रस्ताव तयार करून अंतिम मंजुरीसाठी आहे. मात्र बेलवंडी ग्रामपंचायतने जाणून बुजून त्या जागेवरती बेलवंडी पोलीस स्टेशनसाठी प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवलेला आहे, तरी तो प्रस्ताव तात्काळ रद्द करण्यात यावा व विविध मागण्यांसाठी आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब करताना आदिवासी पारधी समाज संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अजित भोसले, आदिवासी पारधी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र काळे, तालुका अध्यक्ष रामसिंग भोसले, धीरज भोसले, सावकार भोसले, निलेश गायकवाड, अविनाश चव्हाण, अशोक मोरे, रतन पवार, आपला काळे, पिंकू भोसले, रवींद्र भोसले, राजू पवार, रिंकू चव्हाण, अक्षय भोसले, योगेश भोसले, सुरेश काळे, अजय काळे, बबन भोसले, रमेश काळे आदी उपस्थित होते.
कोण म्हणतं देणार नाही.
आज जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आज अ, उपोषण आंदोलन आणि आत्मदहन आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिला होता. त्या इशाऱ्यामध्ये आज आम्ही इथे येऊन बसलेलो आहे. त्याविषयी आमच्या काही मागण्या, प्रमुख मागण्या आहेत. प्रमुख मागण्यामध्ये गायरान जमिनीचा विषय आहे. घराखालची जमीन ही सातबारावर नोंद झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, हा सर्व समाजाने आम्ही ठामपणे निर्णय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बेलवंडी येथील सांस्कृतिक भवन होण्याकरता आम्ही अ, कलेक्टर साहेब मंत्रालयामध्ये प्रस्ताव पेंडिंग आहे. तो प्रस्ताव पेंडिंग असताना सुद्धा बेलवंडी ग्रामपंचायतने जाणून बुजून एक अ, प्रस्ताव इथे पाठवलेला आहे. तो प्रस्ताव आणि इतर सीओ साहेबांकडे दिलेले प्रस्ताव ते तात्काळ रद्द करण्यात यावे, हे- हा एक विषय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीगोंदा येथे झालेल्या आंदोलनाची तहसीलदार मॅडम आणि गट विकास अधिकारी मॅडम यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी, या हा एक विषय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अ, बेलवंडी येथील ग्रामसेवक हा दारू पिऊन अ, दमदाटी आदिवासी लोकांना करत आहे, त्यांचं तात्काळ निलंबन व्हावं यासाठी आपण अ, हे केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे राजूर प्रकल्प कार्यालय येथे अ, पारधी विकास आराखडा जो निधी आहे पन्नास लाख रुपये.
तो आदिवासी मुला मुलींकरता दूध डेअरी प्लॅन करता त्यांनी या संस्थेला सहकारी संस्थेला देण्यात यावा आणि बेलवंडी आणि घोटवी ग्रामपंचायत मधले ग्रामसेवक यांचं तात्काळ निलंबन व्हावं यासाठी आम्ही हे उपोषण केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गायरान जमिनीचा हा मुद्दा मोठा मुद्दा आहे. हा वारंवार आंदोलन आम्ही करतो आहे. मागच्या वेळेस पण आंदोलन केलं, तहसील कार्यालयावरती केलं, आता कलेक्टर ऑफिसवरती केलं. आता ह्या आंदोलनामध्ये आम्ही आरपारची लढाई करणार आहोत. एक तर मरू एक तर जगू हा विषय आम्ही डोक्यात धरलेला आहे सर्व आदिवासी पारधी समाजाने. आता इथं झोपून राहणार आहे, जोपर्यंत आमच्या मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच आहे. धन्यवाद.
आज दिनांक एकोणतीस सात दोन हजार रोज रोजी अहमदनगर जिल्हा कार्यालय कलेक्टर साहेब यांच्या दारामध्ये आदिवासी पारधी बांधवांनी जो वेळोवेळी आज पारधी समाजाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा, ह्या निवाऱ्यापासून प्रलंबित राहिल्यामुळं न मिळाल्यामुळं ह्या समाजाला वारंवार आंदोलन आणि मोर्चे करावे लागत आहे. याच्यासाठी जिल्हा कलेक्टर साहेबांनी ह्या आदिवासी समाजाला ज्या आदिवासी प्रकल्पाकडून ज्या योजना मिळत आहेत त्या योजनांची अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्यांना त्या आदिवासी समाजाला आधार कार्ड, जातीचे दाखले, रेशन कार्ड, पिवळं कुपन अशा मूलभूत कागदपत्रांची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी तालुक्या तालुक्यामध्ये कॅम्प राबवून त्यांना विनामूल्य त्या कागदपत्राची पूर्तता करून दिली पाहिजे. कारण की कागदपत्र नसल्यामुळे महाराष्ट्र शासन आदिवासी समाजाला भरपूर योजना देत आहेत, पण आदिवासी समाजाकडे पुरावा कागदपत्र नसल्यामुळे त्या समाजाला त्या योजना मिळत नाहीत. त्याच्यासाठी या आधार कार्ड आणि जातीचे दाखले याच्यासाठी सरकारने कॅम्प लावले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की अहमदनगर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती उद्भवलेली आहे, आदिवासी पारधी समाजाला जागा नसल्यामुळे त्यांना घरकुल ही योजना घेता येत नाही. त्याच्यासाठी गायरान जमीन असेल, फॉरेस्ट असेल, ह्याच्यामधली एक ग्रामपंचायतचा ठराव देऊन त्यांना एक गुंठा जमीन नावावर करून त्यांच्यामध्ये घरकुल बांधण्यास मंजुरी द्यावी, हा मूलभूत पहिला मुद्दा आहे. हा एक मंजूर करून दिला पाहिजे. अशा ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आजपर्यंत पंच्याहत्तर वर्ष झाली तरी पण ह्या छोट्या छोट्या कागदपत्राच्या गोष्टीसाठी जर संघर्ष समाजाला करावा लागत असेल तर आदिवासी समाजाचं हे लय मोठं दुर्दैव आहे. हे महाराष्ट्र शासनाने आणि कलेक्टर साहेबांनी हे मनावर घेऊन आमच्या आदिवासी समाजाचं एवढं काम केलं पाहिजे. हे जर असं जर नाही झालं तर आम्ही ठरवलं आहे, जे आमच्या मागण्या जर पूर्ण झालेल्या नसतील तर आम्ही अमर उपोषण जोपर्यंत मागण्या होत नाही तोपर्यंत अमर उपोषण करणार आहोत. जर इथं जर दखल घेतली नाही तर आम्ही मुंबई मंत्रालय आझाद मैदानामध्ये बहुसंख्य संख्येने उपलब्ध होऊन आम्ही तिथे अमर उपोषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे कलेक्टर साहेबांनी ह्याच्यावरती निर्णय घ्यावा.